नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. लहान मुले बीट खात नाहीत तर अशा प्रकारे मसालेदार पुऱ्या बनवल्या तर आवडीने खातील. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ओवा, मीठ, लाल तिखट, हळद, बेसन पीठ, रवा, धने पावडर, गव्हाचं पीठ आणि बीट. इथे मी छोट्या साईजमध्ये बीट घेतलेलं आहे. त्याची साल काढून अशा प्रकारे मोठं कट करून घेतलं. त्यामध्येच आता लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करायची. बारीक अशी पेस्ट वाटायची आहे. बाऊलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. त्यामध्ये 2 चमचे रवा, 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा लाल तिखट, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त टाका, थोडीशी हळद, धने पावडर, ओवा, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि तयार केलेली प्युरी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे. लागेल तशी प्युरी टाकून घट्टसर पीठ मळायचं. हाताने व्यवस्थित चोळून पीठ मळायचं आहे, त्यामुळे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होतील. इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्ट नाही करायचं, थोडंसं सैलच ठेवायचं. अशा प्रकारे पीठ मळलेलं आहे. मळलेलं पीठ थोडंसं मऊ करायचं आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता तयार पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्याला दोन्ही साईडनी तेल लावायचं. याची आपल्याला चपाती लाटायची आहे. सर्व बाजूने एकसारखी चपाती लाटायची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये चपाती लाटू शकता. इथे मी दोन्ही साईडने आलटून पालटून अशा प्रकारे चपाती लाटून घेतलेली आहे. थोडीशी मोठ्या साईजमध्ये मी चपाती लाटली. आता चपाती कट करायची. मी त्रिकोणी आकाराच्या पुऱ्या तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. दिसायला अशा प्रकारे पुऱ्या छान दिसतात, त्यामुळे मी या शेपमध्ये तयार करत आहे. सर्व पुऱ्या मी अशा प्रकारे त्रिकोणी कट करून घेतल्यात. तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. पुऱ्या कट करून सर्व बाजूला काढून घ्यायच्या. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि पुऱ्या तळायच्या आहेत. एक एक करत बसतील तेवढ्याच पुऱ्या यामध्ये सोडायच्या आणि दोन्ही साईडनी छान अशा खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. तुम्ही या पुऱ्या मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. मुले बीट खात नाहीत, त्यामुळे एक वेळेस या प्रकारे नक्की ट्राय करा, आवडीने खातील. पुऱ्या तेल निथळवून काढायच्या आहेत आणि बाजूला ठेवायच्या. सर्व पुऱ्या मी या प्रकारेच तळून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.